नमस्कार, मैं विशाल पटेल, S N S T V में एक बार फिर से आपका स्वागत है। आइए रुख करते हैं कुछ खास खबरों की ओर और दिखाते हैं S N S T V की यह खास रिपोर्ट।
नमस्कार, T T N T V T V twenty four S N S T V खबर. आपण दगडपारवा इथे ग्रामपंचायत इथं मध्ये आलेल्या आहेत का मतदान केंद्रावर इथं गावाचा जो विषय आहे, तर आपण काही कार्यकर्ते आहेत, कारण की इथं वंचितचे कार्यकर्ते आहेत, आपण त्यांच्याशी बातचीत. भाऊ, आपलं नाव सांगा.
माझं नाव राजेश खंडारे. मी वंचित बहुजन आघाडीचा एक कार्यकर्ता, सामान्य कार्यकर्ता आहोत. आतापर्यंत या दगडपारवा बूथवरती सातशे चौऱ्याहत्तर मतदान झालेलं आहे. बावीसशे मतदार इथं असल्यामुळे इथं अस्सी टक्के मतदान चौदाशे चौदाशे मतदान होईल. परंतु आतापर्यंत जे सातशे चौऱ्याहत्तर मतदान झालं त्यापैकी वंचित बहुजन आघाडी सुगतभाऊ वाघमारे यांचा जो चेहरा आहे, विकासाचा महामेरू आहे, सुगतभाऊ जे विकासाचा महामेरू घेऊन आला, त्यामुळे वंचित बहुजन आघाडी इथं सातशे पार आतापर्यंत झालेल्या वोटिंगमध्ये चारशेचा वोटिंग जे आहे हे सुगतभाऊ वाघमारे यांना यांनी घेतलेलं आहे आणि यापुढे होणारं सातशे जे आहे याच्यात पण सुगतभाऊ वाघमारे चारशे वोटिंग घेतील. म्हणजे दगडपारा या गावामध्ये वंचित बहुजन आघाडी ही एक नंबरला राहील याचा आम्ही ग्वाही देतो.
तर आपलं असं म्हणणं आहे की वंचित बहुजन आघाडी सुगत भाऊ वाघमारे एक नंबरवर राहणार आहे. तर आपण आतापर्यंत किती टक्केवारी मतदान झालेलं आहे?
आता सध्या चौदाशे मतदान होण्याची शक्यता आहे. आता फक्त सत्तर म्हणजे सातशे चौऱ्याहत्तर मतदान झालेलं आहे.
सातशे चौऱ्याहत्तर मतदान झालेले आहेत. वंचितच्या कार्यकर्त्याचं म्हणणं आहे तर दगडपारवा सर्कलचं गाव आहे, या सर्कलमधून सुगत भाऊ वाघमारे हे आघाडीवर राहतील अशी अपेक्षा वंचितचे कार्यकर्ते म्हणत आहे. भाऊ, आपला परिचय सांगा. हा गवई साहेब, आज इथं मतदान केंद्रावर जो हे चालू आहे, नेम नेमकं तुम्हाला काय काय आढळतं इथं? नेमकं हालचाल कोणाची वाटते, नेमकं आघाडी सिलेंडर? हा, आज यांचं म्हणणं आहे की ऑलरेडी इथं मतदान केंद्रावर जे थांबलेले कार्यकर्ते आहेत तर त्यांचं असं म्हणणं आहे की पिंजर आपल्या सॉरी काजरेश्वर जो दगडपारवा दगडपारवा सेंटरवर इथं जो यांचा पोलिंग एजंटचा यांचा जो म्हणणं आहे तर डॉक्टर संजय चव्हाण, अकोला.
गवर्नमेंट हो, चाहे वो सेंट्रल गवर्नमेंट हो, उन सभी से विकास के लिए जो भी चीज लगेगी वो हमारे लिए।
तर आपण बार्शीटाकळी तालुका दगडपारवा येथे आलेले आहेत. आज C T N twenty four S N S T V खबर आज आपण दगडपरवा इथं आलेले आहेत. नेमकं आपण मतदान केंद्रावर इथं चालू आहे, नेमकं मतदान कशा प्रकारे चालू आहे, आपण प्रतिनिधी जे भाजपचे नेते आहेत आज इथं पप्पू चव्हाण या नावाने ते ओळखले जातात, आपण त्यांच्याशी बोलणार. भाऊ, यांची सविस्तर माहिती सांगा.
आज येथे अ, मतदान अ, अतिशय उत्तम शांततेने पार पडत आहे आणि इथे भारतीय जनता पार्टी नव्वद टक्के, पंच्याऐंशी ते नव्वद टक्के इथं भारतीय जनता पार्टीला मतदान आहे.
पंच्याऐंशी ते नव्वद टक्के इथं मतदान होणार आहे असं आपलं म्हणणं आहे. तर एकूण लोकसंख्या किती आहे आपल्या
लोकसंख्या बावीसशे.
बावीसशे लोकसंख्या आहे. आज चव्हाण साहेबाचं असं म्हणणं आहे की बीजेपीवर जो येणारा जो वर्ग आहे तर इथं बीजेपी एक नंबरवर राहणार आहे. तर भाऊ, आपलं जे बंजारा समाजाचा जो भाऊ आपण जे मूर्तिजापूर मतदारसंघाचे जे हरीशभाऊ पिंपळे यांच्याबद्दल जो मी चंग बांधलेला आहे बंजारा समाजाने, तर याच्याबद्दल काय सांगू शकता?
हरीश भाऊ ब्रँड आहे बंजारा समाज.
बंजारा समाजासाठी हरिभाऊ ब्रँड आहे असं आपलं म्हणणं आहे. तर दादा, आपलं परिचय सांगा.
मी संजय देशमुख, अकोला अ- अध्यक्ष, अकोला जिल्हा बॉडी बिल्डिंग असोसिएशन. मी पप्पूभाऊ चव्हाण यांचा मित्र आहे आणि मी हरीश भाऊ पिंपळे यांच्या प्रचारासाठी मी अकोल्याहून इथे येतो माझ्या स्वखर्चाने.
आजच्या विशेषतः अकोल्याहून आलेले पाहुणे पण सुद्धा आहेत. आज आपण चव्हाण साहेबांची प्रतिक्रिया मांडलेली आहे. डॉक्टर संजय चव्हाण, अकोला.